हाय, नमस्कार सगळ्यांना. आणि गुड मॉर्निंग नाही राहिले तर गुड आफ्टरनून झाले, तर सगळ्यांना गुड आफ्टरनून. आणि बाळ मी बाहेर आहे तरी बाळ का हे बघ घरातच येते, आजीच्याच मागं लागले. आईंचं चाललंय शंकरपाळ्याचं पीठ मळायचं. छान अशा शंकरपाळ्याची आहे ऑर्डर, ती द्यायची आहे करून मस्तपैकी. इकडे बाळ आहे, बाळाला बाळ इकडे बघ.
बाळ येत नाही माझ्याच मागं.
मी बाहेर नेते ती घरात येते, मी बाहेर नेते ती घरात येते. ती आजीच्याच मागं फिरते, तिला आजीच आवडती. होय आजी? आजीच आवडते. आजीला सांगितले थोडंफार मॅगी बनवायला, कारण की मला पण लागले भुका आणि बाळ पण आहे, दोघं जण आम्ही दोघी जणी खाऊ. आणि तोपर्यंत आई पीठ मळतेल, कारण की बाळ करून देत नाही काय, बाळाला ध्यान लक्ष राखावं लागतं. त्यामुळे गॅसवरती उकळायला ठेवलं. आईंना म्हणलं त्याच्याकडे लक्ष द्या, उतू जाईल तोपर्यंत मी छान असा व्हिडिओ काढते. आणि इकडं आईने पीठ वगैरे घेतले. तर आज करायच्या शंकरपाळ्या, काल बनवले शेवचे लाडू. आ <laughs> शेवचे लाडू, शंकरपाळे.
जा की बाहेर.
चल माझ्याकडे बाळ, चल
जा मामाकडे. जा.
चल की जा म्हणती मलाच. होय जाऊ का मी?
जा.
ती इथं कसं म्हणजे तुम्ही पण कमेंट करता ताई तेल वगैरे असतं बाळाला घरात नका आणत जाऊ, म्हणून तिला एक जण बाहेरच घेऊन बसतो, पण ती ऐकतच नाही, ती आजीच्याच मागं फिरती. जरा सुद्धा ते जाते मी घरात आणि आईंला देते पाठवून बाहेर बाळाला आणि त्यांना. तर कसा वाटला व्हिडिओ सांगा कमेंट करून, आणि तुम्हाला कोणाला घ्यायचे असले तर घ्या. आता रोज म्हणजे तेच व्हिडिओ, कारण की आम्ही आता तेच सुरू केले, कारण की फ्रेश असं माल बनवायचा आणि तुम्हाला खाण्यासाठी द्यायचे पदार्थ. शंकरपाळी, शेव लाडू, शेंगदाणा लाडू, लोणचं आणि रवा लाडू एवढं आपल्याकडे बनवून भेटेल. ज्याला कोणाला घ्यायचे त्यांनी 8788089309 हा माझा नंबर आहे, ह्या नंबरवरती फोन करून विचारू शकता. आणि आलं बाळानं आजी बाहेर. होय आली का बाहेर? आली आली. शंकरपाळे खायची का आजीन केलेली? खायची का? खायची होय. तर असू द्या, छान अशी गवारीची शेंग केली, भाकरी केल्या, जेवण वगैरे झालं, कपडे भांडी पसारा सगळं झालं. आणि आता 2 दिवस झालं पावसाने जरा विश्रांती दिली आहे. आप्पा गेलेत मका पेरायला, मकाच ना, मका पेरायला गेलेत आप्पा, कारण की शेतात मका लावायची. आता पाऊस पडलाय थोडाफार, पेरणी एवढा पडलाय का आता ह्याच्यावर मका लावायची. काल नव्हता, आज नव्हता, परवा दिवशी 3 दिवस झालं थोडं थोडं होय बघा असं ऊन पडतंय, पाऊस नाही येते. तर असू द्या, तुमच्या कुणाकुणाकडे पाऊस आहे मला कमेंट करून सांगा. कंटाळा आलाय खूप. आणि ज्याला कुणाला टाकायची ऑर्डर त्यांनी टाका, घ्या छानपैकी आणि मला सांगा कसं कसं होतंय कसं नाही, टेस्ट तुम्हाला आवडती नाही आवडती. आवडेल सगळ्यांना, कारण की मला पण कधी नव्हती आवडत, पण आवडत होती. मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओ सांगते. आणि बरेच जण विचारतात, ताई आम्हाला ठाण्याला येईल का, मुंबईला येईल का? तर आपण संपूर्ण भारतात ऑर्डर स्वीकारतो. तुम्हाला जिथून कुठे बँगलोर, कर्नाटक, दिल्ली, गोवा ह्या सगळ्या ऑर्डरी मी दिलेल्या आहेत. तर तुम्हाला कोणाला घ्यायच्यात तर तुम्ही घेऊ शकता. आपण संपूर्ण भारतात ऑर्डर स्वीकारतो आणि म्हणजे सगळीकडेच देतो आपण. तर बघा, ज्याला कोणाला व्हिडिओ तुम्हाला कसं लगेच आपण नजर फिरवली व्हिडिओत की लगेच दिसून येते की कसं बनवलं आहे, काय बनवलं आहे. आणि खरंच छान बनवले. माझे लाडू पण 7-8 किलो आधीच बनवलेले संपले. नंतर ना आता अजून 5-6 किलो बनवले. त्याच्यातले निम्मे लाडू, निम्म्याचे जास्तच ऑर्डर गेली, 4 किलोची, 3-4 किलोची, 2 लाडू, दोन पण नसतील, 1.5च किलो लाडू शिल्लक असतील. पण तरी तुम्ही ऑर्डर टाकली ना, एवढं की मी क्वांटिटी जास्त बनवत नाही. तुम्ही ऑर्डर टाकल्याच्या पुढे फ्रेश असा माल बनवून तुम्हाला देतो. तर असू द्या, कसा वाटला व्हिडिओ सांगा. आणि कसं व्हिडिओ काढायचं म्हणल्यावर मला बोलणं, व्हिडिओ मोबाईल पकडणं भाग आहे. तुम्ही म्हणता ताई मग तुम्ही काय काम करत नाही, आईनला लावता, तर असं काही नाही. आईनला म्हणलं लक्ष द्या, कारण की कसं मॅगीचं वर उतू जातं आणि बोलणं पण गरजेचं आहे. तर असू द्या, बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ सांगा कमेंट करून. आणि वातावरण कसं आहे, पाऊस वगैरे आहे का, करा कमेंट.